प्रिय मित्रांनो, आज 20 डिसेंबर आणि शुक्रवार आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की परमेश्वर आहाज राजाला सांगतो आहे की तुला जे काही हवं असेल त्या प्रकारे एक तू चिन्ह माझ्याकडे माग आणि मी तुला त्या चिन्हानुसार योग्य ते वरदान देईन. प्रिय मित्रांनो, हे जेव्हा आहाज राजा ऐकतो तेव्हा तो एका दृष्टीने घाबरतो की मी परमेश्वराकडे कसं मागणार. म्हणून तो सांगतो, नाही, मी परमेश्वराची परीक्षा पाहणार नाही, मी परमेश्वराकडे कोणतीही गोष्ट मागणार नाही. परमेश्वराने मला खूप काही दिलेलं आहे आणि परमेश्वरामुळेच मी एवढा मोठा झालेलो आहे. मी त्या परमेश्वराचे आभार मानतो. तेव्हा परमेश्वर सांगतो, तू चिन्ह मागणार नाहीस, पण मी स्वतः तुला एक चिन्ह देतो की तुझ्या वंशामध्ये एक कुमारिका आपल्या पुत्राला प्रसवेल आणि विशेषतः ती जी प्रसवेल ती पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने, आणि तिला जे बाळ होईल ते तुमच्या वंशाचं, संपूर्ण समाजाचं, जे जिवंत आहेत आणि जे मेलेले आहेत त्या सगळ्यांचं तो तारण करील. आणि म्हणून त्या परमेश्वराकडे तुम्ही ही प्रार्थना करीत राहा, पण त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी पवित्र व्हावे आणि परमेश्वराच्या आज्ञेत राहावे आणि त्याद्वारे तुमचं परिवर्तन होईल आणि तुमचा समाज हा सगळ्या जगामध्ये एक उत्कृष्ट समाज म्हणून मानला जाईल. आणि हा परमेश्वराचा समाज आहे, हे परमेश्वराचे लोक आहेत आणि म्हणून जिथे परमेश्वर आहे तिथे हे लोक असतील आणि म्हणून ते स्वर्गाच्या राज्यामध्ये त्यांना पहिलं स्थान मिळेल. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हे जेव्हा आहाज राजा ऐकतो आणि त्याप्रमाणे त्याला आनंद होतो की परमेश्वराचा आपल्यावरती किती प्रेम आहे आणि हे प्रेम व्यक्त करण्यासाठी परमेश्वर काय आज करीत आहे की जो जगाचा तारणारा आहे तो आपल्या वंशामध्ये येणार आहे. हे आपलं किती मोठं भाग्य आहे आणि आपल्या सगळ्या लोकांना तो स्वर्गाच्या राज्यात नेणार आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, हे ऐकून राजा खुश झाला. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या शुभवर्तमानात देखील परमेश्वर ते सांगतो आहे आणि म्हणून आजच्या शुभवर्तमानामध्ये परमेश्वर त्याचा दूत एका कुमारीकडे पाठवतो आणि त्या नाझरेतच्या कुमारीला, पवित्र मरियेला तो भेटतो आणि सांगतो की तुला बाळ होईल, तू पुत्र प्रसवशील आणि त्याचं नाव तू येशू असं ठेव आणि तो जगाचा उद्धारक आणि जगाचा त्राता होईल. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनो, ही जेव्हा ती ऐकते त्यावेळेला तिच्या मनात प्रश्न येतो. परंतु माझ्या प्रिय बंधूनो, प्रभू परमेश्वर हा पवित्र मरियेबरोबर आहे आणि पवित्र मरियेच्या मनामध्ये शंका होती. पहिल्या प्रथम तिला खूप आनंद झाला की एवढा मोठा परमेश्वराचा दूत माझ्याकडे आलेला आहे आणि तो माझ्याबरोबर बोलतो आहे आणि म्हणून हे किती माझं भाग्य आहे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा तिला सांगण्यात येतं की पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराची छाया तुझ्यावर येईल आणि त्याद्वारे तू पुत्र प्रसवशील, तेव्हा ती म्हणते केवढं मोठं हे भाग्य आहे की देवाचा पुत्र माझ्या ठाई येणार आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनी, खरोखर मी परमेश्वराचे आभार मानते, कारण परमेश्वराने मला किती उंच केलेलं आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, हे परमेश्वराचं स्वप्न पवित्र मरियेपोटी आज खरं ठरलेलं आहे हे आपण पाहतो. आणि अशासाठी की आपल्या सगळ्यांचं तारण व्हावं आणि सगळे त्या परमेश्वराच्या राज्यात जावेत. आणि म्हणून केवळ ही सूचना केवळ इस्रायल समाजासाठी नव्हती, या जगातल्या सगळ्या परमेश्वराच्या लोकांसाठी होती. त्या परमेश्वराच्या लोकांनी पवित्र बनावे आणि त्याने पश्चाताप करावा, आपलं जीवन बदलावं, देवावर आणि शेजाऱ्यावर प्रीती करावी आणि त्याद्वारे आपण सगळेजण देवाचे लोक बनावे ही त्याची इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण हो ही आज परमेश्वराकडे माझी प्रार्थना आहे.